आज आम्ही चाललेलो आहे अकोल्याला, कारण की आज चेकअप होणार आहे माझा. तर आम्ही इथं वाट बघू बघू थकलो, कोणीच नाही आलेलं आहे. आम्ही दोघंच जण आहे आणि बाकी हे आजी आप्पाजी आहे तिकडे आणि मागं दोघं जण आहेत. झालं, चला तर मग फ्रेंड्स, फायनली चेकअप झालेला आहे आणि मला इथे माझी एक सबस्क्रायबर पण मिळाली होती आता आणि तिला पण तसाच प्रॉब्लेम झाला होता जसा प्रॉब्लेम मला झाला होता. आता खूप भूक लागली मला, चला लवकर आंटीकडे. <laughs> आणि तुम्ही काय हसले हे सांगा मला. बघा.
अरे, आमचं डिस्कशन चालू, जाऊ दे तू, त्या नको बोलू.
आमच्याकडे लक्ष नको देऊ.
बरं बरं, ठीक. हे अशा. हे छान वाटून राहिलं. कशा वाटतं मला तर याच्यापेक्षा हा बेस्ट वाटतो.
हे 120 रुपयाला 12.
120 रुपयाला 12.
हे वाले दंडीवाले.
10 रुपयाला एक.
हा, 10 रुपयाला एक.
आंटीच्या इथे जेवण केल्यानंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो. तिकडनं येता येता देवरी फाट्यावर ना मला इतक्या उलट्या झाल्या. नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आता वाजले सकाळची 9 आणि आज आम्ही चाललेलो आहे अकोल्याला, कारण की आज चेकअप होणार आहे माझा. तर आज मॅम लवकर येणार आहेत 11 वाजता, तर त्याच्यामुळे आम्हाला इथून लवकर निघायचं आहे. तर आज नाश्ता लवकर झाला आमचा. आज आईने नाश्त्यामध्ये लवकर आम्हाला पोहे बनवून दिले, तर पोहे खाऊन झालेला आहे आणि इकडे चहा आता शिजत आहे. तर आता दोघांचा नाश्ता म्हणजे पप्पा शेतात चालले आणि आम्ही दोघंजण अकोल्याला चाललो. आज आई आमच्यासोबत येणार नाही आहेत, कारण की आता लवकरच कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाची तारीख आहे ना, हे मी तुम्हाला सांगून देते. ॲक्च्युली तारीख निघालेली आहे 8, म्हणजे आता सोमवारची, तर 4च दिवस वेळ आहे. तर लवकर लवकर कामं आटपायची आहेत. तर आई आज चकल्या किंवा काही बनवणार आहेत, तर म्हणून मग आई आज येणार नाही आहेत. तर त्याच्यामुळे मग म्हणून आज आम्ही दोघंच जणं चाललो अकोल्याला. आणि चेकअप झाल्यानंतर मग मला बाहेर पण जायचं आहे, थोडंसं तिथून सामान आणायचं आहे मार्केटमधून. तर मग आम्ही चेकअप झाल्यानंतर आंटीच्या इथं जाऊ आणि आंटीच्या इथून मग आम्ही आंटीला घेऊन मार्केटमध्ये जाऊ अकोल्याच्या आणि तिथून मग सामान वगैरे घेऊन घेऊ जे जे आम्हाला पाहिजे ते ते. तर काय काय घेऊ हे मी तुम्हाला तिथं गेल्यानंतर दाखवणारच आहे. पण सर्वात अगोदर आता चहा वगैरे घेऊ आणि लवकर निघू इथनं, कारण की मॅम 11, 10:45पर्यंत येणार आहे. आम्हाला इथून लवकर तिथं पोचणं आहे. तर आता देवपूजा करून घेतली मी सकाळीच. तर सर्व झालेलं आहे कामं वगैरे. आज खूप बद्दल आहे, पाऊस येते काय काय माहिती. तर थंडीचं वातावरण आहे बाहेर. पाहणार मी स्वेटर घेऊन जाणार, कारण की बद्दल आहे. आता दिवसभर बद्दल राहणार नाही राहणार काय माहिती, सूर्य तर निघालेला नाही आणखीन, तर त्याच्यामुळे. तर चला, आता चहा पण शिजलेला आहे, तर पप्पांना आणि यांना चहा देऊन देते आणि थोडासा चहा मी घेऊन घेते. त्याच्यानंतर मग आम्ही इथून लवकर निघू अकोल्याला जाण्यासाठी.
फ्रेंड्स, आता पोचलो आम्ही अकोल्यामध्ये. तर 10:30 वाजताच आम्ही अकोल्यामध्ये पोचलो आणि मॅडमला येण्यासाठी आणखी अर्धा तास वेळ आहे. तर चला, आज आम्ही दोघंच जण आलो. आईला म्हटलं होतं पण आई म्हणत घरी काम आहे. तर चला आता आतमध्ये जाऊ. आणि इथे पण बद्दलच आहे, है ना? बद्दल, हा, अकोटमध्ये बद्दल आणि इथे बद्दल, असं वाटतं पाऊसच येते काय.
हा, आज बद्दल का
तर चला आता हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि बघू आता नंबर कोणता आहे. तर आता 11 वाजून गेले आणि मॅडम आणखीन आलेले नाहीये. आम्ही इथं वाट बघू बघू थकलो. नाही, कोणीच नाही आज, पूर्ण खालचा हॉल रिकामा आहे, कोणीच नाही आलेला आहे. आम्ही दोघंच जण आहे आणि बाकी हे आजी आप्पाजी आहे तिकडे आणि मागं दोघं जण आहेत. झालं, खालचा हॉल पूर्ण खाली आहे, कोणीच नाही आलं आणखी. आम्हाला सांगितलं 11चा वेळ आणखीन. हो ना, 11 साडे 11चा वेळ सांगितलाच होता. काय माहित किती वाजता येतात. हो का? हा, 11:30 12 सांगितलं नाही, 12 12:30.
अर्जंट आलं असलं तर.
हा, नाही तर मॅमनी सांगितलं ना 11 वाजेपर्यंत. आज मॅम 11 ते 3 वाजेपर्यंतच आहेत. हा, ते पण हे पण. हा, म्हणून तर आता काय माहित.
3 वाजेपर्यंत.
हो हा, तर आता आज गुरुवारी आहे ना, तर बसा मग तिथपर्यंत इथे. नाही तर मॅडमची खूप वेळ वाट पाहणं चालूच होतं, कारण की आहे ना इतका वेळ झाला होता आणि आम्ही बसू बसू आहे ना इतकं बोर झालो होतो. चला तर मग फ्रेंड्स, फायनली चेकअप झालेला आहे आणि आता 2:30 वाजले, कारण की मॅम आहे ना खूप उशिरा आल्या. आम्हाला 11चा वेळ दिला होता आणि मॅडम आलेले आहेत 2 वाजता. 2 वाजता आल्यानंतरही आहे ना खूप वेळ लागला चेकअपसाठी, है ना? बसू बसू हा
खूप आज खूप वेळ लागला. आज मला वाटतं मॅडम ओटी मध्ये होत्या ना?
हा, ओटीमध्ये होत्या पण मला वाटतं उशिरा त्या उशिरा आल्या आणि त्यानंतर मग मॅम ओटीमध्ये गेल्या होत्या.
हा. हा. हम्म.
तर सर्वजण म्हणत होते मॅडम आल्या नाही, किती जण विचारत होते मॅम केव्हा येतील, मॅम केव्हा येतील. आखरी त्या नर्स पण परेशान झाल्या सांगू सांगू, आखरी बोलणंच बंद केलं, कारण की मी मॅमच्या कॅबिनमध्ये अर्धा तास झोपली म्हटलं.
हा. उदय.
मी बाहेर निघाली होती, मी म्हटलं ताई आणखीन किती वेळ, मला काय एक काम करतो ते झोपून राहा म्हणते जाऊन तिथं.
हा.
आखरी मी अर्धा तास झोप घेतली चांगली. त्याच्यानंतर फायनली मॅम आता आल्या होत्या आणि मग काही नाही, फक्त मेडिसिन दाखवायच्या होत्या आणि चेकअप करायचा होता.
हा.
तेवढ्यासाठी मी 10:30 वाजतापासून तर आता 2:30 वाजले आम्हाला. आता आंटीकडे जाणं, त्यानंतर मग मार्केटमध्ये जाणं, मार्केटमध्ये सामान घेणं आहे. आणि मला इथे माझी एक सबस्क्रायबर पण मिळाली होती आता, आणि तिला पण तसाच प्रॉब्लेम झाला होता जसा प्रॉब्लेम मला झाला होता, तिने मला आता सांगितलं.
हा.
हा, तर म्हणून म्हणे मी म्हणे तुमचा व्हिडिओ बघितला, ॲड्रेस बघितला, त्यानंतर इथं आली आणि ती शेगावची होती.
हा.
हा, भेटली आणि म्हणजे मला वाटते तिचे मिस्टर पण सोबत होते, त्यांनीच सांगितलं बा माझे मिस्टर पण सोबत आहेत म्हणे.
हा.
हा, तर बोललो वगैरे, तिथपर्यंत यांनी मेडिसिन वगैरे घेऊन घेतली.
आता खूप भूक लागली मला, चला लवकर आंटीकडे, <laughs> कारण की मार्केटमध्ये जाणं आहे, सामान पण घेणं आहे आणि त्यानंतर मग घरी निघणं आहे. मग आता आंटीकडे गेल्यानंतर मग मी तुमच्यासोबत बोलते. घरी आल्यानंतर आहे ना डायरेक्ट आम्ही जेवण करायला बसलो, कारण की घरून आम्ही नाश्ता करून निघालो होतो. हॉस्पिटलमध्ये आम्हाला 2:30 वाजले. 2:30 वाजल्यानंतर मग इथं आल्यानंतर इतकी भूक लागली होती, तर जेवण केलं आणि आता आम्ही निघत आहोत मार्केटमध्ये जाण्यासाठी. आणि तुम्ही काय हसले हे सांगा मला.
हा, हे आमची चालू.
हो का? बघा.
अरे आमचं डिस्कशन चालू, जाऊ देतो त्या नको बोलू.
आमच्याकडे लक्ष नको देऊ.
आहे ना, आमचं डिस्कशन आम्हाला
बरं बरं, ठीक आहे.
चला लवकर चला,
माहिती.
हा चला मग आता आंटी आमच्यासोबत येणार आहे.
उशीर होतोय.
आंटीच्या घरी कोणीच नाही आहे.
त्याच गोष्टीचा हसू आला मला.
असं आहे का? अच्छा अच्छा, चल.
ते छोटे वाटते का?
हे अशा. ही साईज छान वाटणार आहे ना?
किती पाहिजे आपल्याला?
आपल्याला 5. हे छान वाटून राहिलं.
एक दोनच आहे, तीन.
अच्छा अच्छा.
कशा वाटतं मला तर याच्यापेक्षा ह्या बेस्ट वाटत.
हा, याच्यावर फक्त आपण पेपर म्हणजे वरून पेपर वगैरे लावून दिला बस झालं. म्हणजे जास्त हे करायची गरज नाही त्याला सजावट वगैरे.
सजावट करायची गरज नाही, सुंदर दिसेल.
हा.
I think तो प्राईसच्या बाबतीत पण तेवढ्याच आहे बघ.
हा हा, चालते मग ह्याच घेऊन घेऊ आपण.
हे बघ. आहे की नाही? ह्या तीन आहे आणि ह्या दोन दोन अशा गोल घेऊन घेऊ.
हा.
पाच पाहिजे तर ह्या तीनच आहेत का अशा?
नाही, अशा आहेत का आणखीन?
नाही, ते तीनच आहे.
तीनच आहेत का? अच्छा अच्छा. हा, हे मोठे नाही घ्यायला परवडत आंटी.
हा, काही मोठे काही छोटे घालायचे मधून मधून. ती जी दांडी असते ना त्याच्यावर असे छोटे
हा हा, त्याला.
हे बिन दांडीचा, हे दांडीचा आहे, दोन्ही आहे.
लावू शकतो. नाही नाही, परडीची जी अशी कमान असते त्याला आपण छोटे लावू शकतो किंवा मग गोल्डन अशी लेस गुंडाळून त्याच्यावर.
हा हा, आणि मोठे लावू नाही, त्याला गोल्डन लेस येणार वरून, फक्त जे परडी आहे ना बाजूला त्याला असं म्हणून राहिली मी.
हा हा, मग हे असे मोठे असते.
हे मोठेच घेऊ ना मग. मग याच्यामध्ये कलर आहे का दुसरा आणखी?
कलर ज्याच्यात पिवळा, गुलाबी आणि पांढरा, तीन.
हा, हे तीनच आहेत का? का आंटी?
पिवळा आणि गुलाबी चांगलं वाटेल. अजून एक दोन मधात एक दोन लालही टाकू शकतो. एक केवढ्याला पडेल पीस?
हम,
हे 120 रुपयाला 12.
120
120 रुपयाला 12.
हे वाले दंडीवाले घेत, हा 10 रुपयाला आहे.
म्हणजे 10 रुपयाला एक. हा,
दंडीचा घेतला तर 15 रुपयाला पडेल.
अच्छा, आपल्याला बिना दांडीवालाच पाहिजे ना, चिटकायचीच आहे.
चिटकवायचीच आहे ना.
बरं ठीक आहे, मग देऊन द्या मग.
किती लागणार ते आपल्याला?
किती तू पिवळे?
आपल्याला आपल्या राहणे जास्त असं बडबड नाही करणार आहे ना मी.
1.5 डझन घ्यायची का?
1.5 डझन देऊन द्या.
मग त्यातले 9 असे हे घेऊ
हा हा, आणि बाकी दुसरे बघू मग.
3, 3, 6, 7.
गुलाबी देऊ का?
नऊ नऊ पिवळे द्या, 9 गुलाबी द्या.
हा, गुलाबी. हा.
हे 9.
ते थोडे हे लाईट.
ते दांडीवाले.
हा, दांडीवाले आहे, पण हे जरा फिक्के आहे, ते थोडे डार्क वाटून राहिले.
ते दांडीवाले आहेत.
नाही, हे ह्याच्यात हेच कलर येणार आहे.
हो का? बरं ठीक.
अच्छा, ठीक आहे ना.
देतो.
छान वाटून राहिले.
9 आहे.
बाकीचे लागले तर घरी आहेत छोटेवाले, छोटेवाले आहेत रेडवाले.
मग मला काय वाटतं, यातलं यातलं छोटं पण पाहिजे का मधात एखादं दुसरं असं लावायला?
मग घरी आहेत ना छोटेवाले रेडवाले, अशातून ते तुम्ही आणले नव्हते का?
आहेत का? हा हा.
तशातले आहेत ते बघू मग. मग त्याला असं पेपर वगैरे काही लावायचं आहे का की नाही ना, फक्त फुलंच लावून देऊ?
फुलं लावले तर ते कव्हर होऊन जाईल ना.
हो हो, बरं ठीक आहे ना मग.
हे नाही पाहिजे ना लहान?
नाही नाही, हे नको. ठीक आहे, चला.
पेपर पेपर लेस बेस लागते काही?
नाही, लेस नको. बाय. <laughs> हो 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 हो, बाय. आता आंटीला घरी सोडून दिला आम्ही आणि आता आम्ही निघत आहोत घरी जाण्यासाठी, कारण की खूप उशीर झाला आणि घरी गेल्याबरोबर यांना जायचं आहे शेतामध्ये, कारण की शेतामध्ये आमच्या कापूस काढणं होता, तर बाया होत्या आज, तर कापूस आणायला यांना शेतामध्ये जायचं आहे. पप्पांच्या फोनवर फोन येत आहेत. नाही हो ना, ते मॅडमच्या उशीर झाला म्हणून, नाही तर आमचे काम लवकर, हा नाहीतर लवकर झालं असतं आमचं.
हो, आता काय करणार? हा, डॉक्टर उशिरा आले ना.
तर चला आता लवकर पोचायचं आहे आणि आज खूप असं दमल्यासारखं वाटत आहे सर, हातपाय पण दुखत आहे आणि मार्केटमध्ये फिरलो त्याच्यामुळे आणखीन पाय दुखत आहेत माझे. तर आता काय काय मी मार्केटमधून सामान घेतलं ना, हे मी तुम्हाला आता घरी गेल्यानंतर दाखवणार. तर घरी पोचल्यानंतर सर्वात अगोदर मी आहे ना फ्रेश झाले, हातपाय तोंड वगैरे सर्व धुवून घेतले, कपडे चेंज करून घेतले हॉस्पिटलमधले आणि ते कपडे धुवायला टाकून दिले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मस्तपैकी गरम गरम चहा घेतला. चहा घेतल्यानंतर इथे मी आता लागलेली आहे स्वयंपाकाच्या तयारीला. तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर आहे ना आम्ही इतकं दमलो होतो की थोडा वेळ मी ना म्हणजे बसलो, आम्ही चहा वगैरे घेतला. त्याच्यानंतर मग मला आहे ना खूप भूक लागली होती, कारण की आंटीचे ते जेवण केल्यानंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो, तिकडनं येता येता देवरी फाट्यावर आहे ना मला इतक्या उलट्या झाल्या, तर त्याच्यामुळे आहे ना माझ्या पोटात काहीच नाही राहिलं आता आणि मला खूप भूक लागली होती. तर त्याच्यामुळे आज मी आहे ना हलकंच स्वयंपाक बनवलं, म्हणजे रात्रीच्या वेळेस फक्त खिचडी लावलेली आहे मुगाच्या डाळीची आणि त्याच्यासोबत मिरच्या तळल्या. तर बस फक्त पापड भाजायचे आहे. पापड भाजून झाल्यानंतर मग आम्ही जेवण करू. तर आता यांची खूप दिवसाची इच्छा होती की बा इडली खायची, पण 2-3 दिवस झाले मला म्हणजे इच्छा काही करायची इच्छा नव्हती. तर म्हणून मग मी आहे ना इडल्या म्हणजे बनवल्याच नव्हत्या. तर म्हटलं चला आता खूप दिवस म्हणजे खूप दिवसापासून मी म्हणत आहे की बा इडल्या बनव, इडल्या बनव, तर उद्या त्यांची फरमाईश पूर्ण होणार. तर त्यासाठी आज मी आहे ना उडदाची डाळ आहे ना ही भिजू घातलेली आहे आणि त्याच्यानंतर इकडे तांदूळ भिजू घातलेले आहेत. खूप सारे बनवणार आहे मी.
इडल्या उद्या बनवणार, उद्या संध्याकाळी, आणि परवाच्या दिवशी बनवणार आहे मी डोसे, कारण की परवाच्या दिवशी येणार आहेत आनंददादा, कल्याणीताई आणि आमची उर्वी. तर त्यांच्यासाठी मग मी डोसे बनवणार आहे. तर म्हणून मग अगोदरच मी यांना तांदूळ आणि डाळ शिल्लक टाकून दिलं, म्हणजे जेवढं चांगलं ते मुरलं ना, म्हणजे कसं मग त्याला म्हणजे आंबटपणा पण येणार आहे डोसेला. तर म्हणून मग अगोदरच मी यांना डाळ तांदूळ हे भिजू घालून दिलं. अर्धेचे मी उद्या इडल्या बनवणार आणि अर्धेचे परवाच्या दिवशी सकाळी डोसे बनवणार. तर आता हे आता मुरू घालून दिलं, उद्या सकाळी मिक्सरमधून बारीक काढून घेणार मी त्याला आणि दिवसभर मग उन्हामध्ये ठेवणार. तर चला, आता स्वयंपाक तर रेडी आहे, फक्त गॅस वटा पुसायचा राहिला. तर आज आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेलो होतो ना, तर तेव्हा आईने खूप सारे पदार्थ बनवले, चकल्या बनवल्या, शेव बनवले, आणखीन काय बनवलं काय माहिती, मी तुम्हाला नंतर दाखवणार. तर हे दोन आयटम बनवले हे मला माहिती आहे. तर गॅस वटा आवरायचा राहिला, तर हे सर्व आता आवरून घेते आणि मग आम्ही जेवण करू. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 8 आणि मला इतकी झोप येत आहे, कारण की आज मॅडम उशिरा आल्या, म्हणजे 2 वाजता आल्या. आम्ही तिथे 10:30 वाजतापासून जाऊन बसलो, तर खूप दमलो तिथं बसू बसू, खूप असा कंटाळा येत होता. तर खूप झोप येत आहे आता. तर आम्ही लवकर जेवण करू आणि मी लवकर आज झोपणार आहे आणि उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, कारण की आता लवकरच पाहुणे पण येणं सुरू होतील. परवा दिवशी कल्याणताई येणार आहेत, तर आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग कंचनताई, अंटी वगैरे सर्वजण येतील. तर आता दिवस पण खूप कमी आहेत. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की बेबी शॉवरचा जो प्रोग्राम आहे त्याच्या 2-3 तारखा निघालेल्या आहेत, पण त्याच्यामधले आम्ही एक तारीख चूज करू, तर आम्ही केलेली आहे ती म्हणजे आता 8 तारीख या महिन्याची. तर दादाला पण सुट्टी आहे आणि ताईचं पण रिकाम पण होणार, म्हणून आम्ही ती तारीख काढली. तर चला, आता जास्त दिवस राहिले नाही आहे, 2-3 दिवसच राहिलेले आहेत. तर लवकर लवकर कामं आटपायचे आहेत. आणि मग कसं आहे, सर्वजण आल्यानंतर मग काहीच कामं होणार नाही आहेत, म्हणून मग आईने आजच अर्धं म्हणजे जे पण बनवायचं होतं ना हे बनवून दिलं. मी सर्व डेकोरेशनचं सामान आणलेलं आहे. तर जे पण मला डेकोरेट करायचं आहे हे आता मी उद्या करणार, कारण की आज माझी कॅपॅसिटी अजिबात नाही आहे. तर सर्व आता मी काय काय आणलं मी मार्केटमधून हे मी तुम्हाला उद्याच दाखवणार आणि काय काय डेकोरेट करणार आहे हे पण मी तुम्हाला उद्याच दाखवणार. तर चला, तर मग आता खूप थकलो, आता आम्ही जेवण करू. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटू आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.